शेवटचा, कारण डोंगराळ गाव ना, डोंगराळ या ठिकाणी आलेलो आहोत. तर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर या दिवशी जातात. ज्यावेळेस गाडगे महाराज स्वतःचा मुलगा एका कीर्तनात गाडगे महाराज प्रबोधन करत होते, त्यांना सांगितलं गाडगे महाराज तुमचा मुलगा गेला. गाडगे महाराज स्वतःचा मुलगा गेला, काहीच वाटलं नाही, काहीच वाटलं नाही. पण गाडगे महाराज म्हणतात गेले कोट्यान कोटी, एकासाठी रडू किती मी. पण बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबरला जातात. गाडगे महाराज धसधसा रडले, धसधसा रडले आणि आमचा वाली गेला, आमचा आईबाप गेला, भाकर खाल्ली नाही. वीस डिसेंबरला गाडगे महाराजही गेले, गाडगे महाराज वीस डिसेंबरलाही गेले. खानदेश या जळगाव जिल्ह्यातली महिला लेकराला जन्म दिला, लेकराला जन्म देत असताना त्या मायमाऊलीनं कळा सहन केल्या, पण बाबासाहेब गेले, यातना सहन झाल्या नाही, धसधसा रडते आणि बाबासाहेब आंबेडकर गेले. म्हणून आई घरच्या नवऱ्याचा सासू-सासऱ्याचा विचार केला नाही. तीन दिवसाचं लेकरू घेऊन ती जाते आणि जात असताना बाया म्हणतात बाई तुला जायचंय कुठं, रेल्वेमध्ये चढते. बाया म्हणतात बाई जायचंय, ती म्हणते माझा बाप गेला, बाबासाहेब गेले, बाबासाहेब आंबेडकरांचे अंतिम संस्कार, त्यांना अंतिम संस्कार करायला जायचंय. बाई नको, अगं एवढंसं लेकरू, या लेकराकडे तरी बघ. नाही, लेकरू मेलं तर मरू द्या, मी दुसरं लेकरू जन्माला घेईल, पण माझा बाप मला भेटल का? अशा महिला विचारात, म्हणजे स्वतःच्या लेकराची सुद्धा पर्वा केली नाही. लेकरू मेलं तर मरू द्या, पण माझा बाप, मी माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचे अंतिम संस्कार घ्यायला जाणार आहे, उद्या मला ते भेटू शकत नाही, अशी ती महिला विचार करत होती. कारण सगळा समाज रडत होता. आंधळे पांगळे, शंभर शंभर वर्षाचे, त्याच्या पुढे वर्षाचे माणसं, वयोवृद्ध, अरे आम्हाला बाबासाहेब गेले, आमचा आमचा बाप गेला, आमचा आधार गेला, आमचा आसरा गेला. म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या चैत्यभूमी या दादर या ठिकाणी एवढी गर्दी उसळली होती, एवढी गर्दी, ती अशी गर्दी होणार नाही. आणि ज्या बाबासाहेब आंबेडकर सांगतात, अरे आज तुम्ही मला आलात, मला वंदन करतात, आज माझ्या पुढे मेणबत्त्या लावताय, माझ्या पुढे अगरबत्त्या लावताय, अरे मी गेलो, परंतु हे कार्य तुम्ही जिवंत ठेवा, चळवळीला मागं टाकू नका. आणि ही चळवळ करण्यासाठी, जिवंत ठेवण्यासाठी मला किती लढावं लागलं, मला किती संघर्ष करावा लागला, मला किती यातना सहन कराव्या लागल्या. पण गाडगे महाराज म्हणजे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आणि कारण जा, कारण आता मी नाही, कारण नाही. जसं सगळा समाज उसळला होता, समुद्र सुद्धा खवळला होता आणि सगळ्याच्या डोळ्याच्या अश्रूच्या धाराही वाहत होत्या, वाहत होत्या. कारण बाबा तुम्ही गेलात, आता येचाल का? अंधार झाला फार, आता दिवा पाहिजे, पुन्हा एकदा त्या भिवाईचा तो भिवा पाहिजे, तो भिवा पाहिजे, भिवा पाहिजे. नमस्कार, धन्यवाद आहे. अरे स्वतःचा आई गेला, स्वतःचा बाप गेला, स्वतःचा आई गेला, स्वतःचा बाप गेला, स्वतःचं दुःख झालं तरी दुःख काय वाटणार नाही, पण स्वतःच बाबासाहेब गेले, त्यांचं स्वतःचं मुंडकं जरी छाटून रक्त लावलं तर ते ऋण कमीच आहे, कमीच आहे. म्हणून कारण बाबासाहेब आंबेडकर, हम्म, कारण अं, म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मला जे विहार बांधले, माझे पुतळे बसवले, माझे कार्य केलं, पण चळवळीला जिवंत ठेवा. आज बघा, पहिलं माणसं गरीब होते पण जीव द्यायला तयार होते. आज माणूस गरीब होता पण मनाने श्रीमंत होता. आज माणूस मोठा झाला, झोपडी गेली, बंगला आला, गाडी आली, माडी आली, आज सगळं आलं, पण बाबासाहेबाला मात्र विसरले. कारण फक्त नावात बाबासाहेब ठेवला. जयंती आली बाबासाहेब, आज बॅनर लावायचा बाबासाहेब आंबेडकर, आज त्यांच्या पुढे आपण फोटो लावतो, ते सुद्धा चुकीचं आहे. कारण आज त्यांच्या पायाखाली सुद्धा आपला फोटो म्हणजे आज त्यांच्या धुळीची सुद्धा बराबर येणार नाही. म्हणून एवढी अपाट माया जाईल कशी वाया, अरे त्या मातीच्याही मूर्तीला आली ती माणसाची काया. आणि माझ्या भीमरायाने शिकवले तुम्हा आम्हाला जीर्ण जगाया, जीर्ण जगाया. म्हणून कारण बाबासाहेब आंबेडकर स्वतः मुंडकं जरी छाटून रक्त लावलं तरी कधी ऋण फिटणार नाही. आज माणूस मोठा झाला पण चळवळीनं गरीब झाला, झाला का नाही? माणुसकी, प्रेम, माया हे कमी होऊ देऊ नका. कारण एकीनं चला, एकीनं चला. कारण मी गावोगावी प्रबोधन करत आहे, समाजाला देत आहे, पण मला काही जास्त शिकलेला नाही, पण मला जे मिळालं ते मी पेरत आहे, समाजाला देत आहे. तर बांधवांनो, आज तरुण मित्रांनो, कारण आज तरुण पिढींची अवस्था खूप वाईट होत चालली. कारण सहा डिसेंबराच्या निमित्तानं मला सांगायचं आहे की आज बघा शाळा कमी होत चालल्या, तर आपण विहारात या, येणार ना? विहारात यायचं, इथं साफसफाई करायची, एवढं विहार चांगलं बांधलं, इथं लेकरांनो वंदन घ्या, सुट्ट्या लागल्या उन्हाळा दिवाळी तर त्याच्यामध्ये श्रामणेर घ्या. उगा ह्या कानानं ऐकायचं आणि त्या कानानं सोडून द्यायचं नाही. ज्ञानाची शिदोरी आहे, तुम्ही खा पण दुसऱ्याला पण द्या. कारण बांधवांनो, मी आज काही जास्त शिकलेला नाही, मी काही जास्त तेवढा हे नाही, पण मी एक धम्म देत महामानवांचे विचार पेरत आहे. मला बोलता सुद्धा येत नव्हता, तत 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 मम्मा पप्पा पप्पा व्हायचं, ए काय म्हणाला बस म्हणायची खाली, अशी परिस्थिती होती. तर खरोखरच या मी गावाला आलो, आणि या गावाला मी वर्गण केलो. तर बांधवांनो, आज बाबासाहेब आंबेडकर सगळ्या कुणा कुणाला आवडतात? आज बाबासाहेब आंबेडकर आज आपले आज जीव द्यायला आज स्वतः सगळ्यांनाच आवडतात, बरोबर? मग बाबासाहेब सर्वांना आवडतात. फक्त बांधवांनो, बाबाचं कार्य मात्र करत राहा. हात जोडून विनंती, काय कार्य? तर विहारात याचं लय भारी वंदन करा, त्यांचे विचार लेकरांना द्या, आपण वाचा, त्यांची पुस्तकं वाचा. कारण बाबासाहेब नुसतं डोक्यावर घेणं आणि नुसतं बाबासाहेब म्हणणं, पण आज आम्ही बाबासाहेब म्हणतो पण त्यांच्या पुस्तकातले वाक्य सांगता यावं, त्रिशरण पंचशील यावं, एवढं तरी आज गावात काय म्हणतात, बाबासाहेबाचं नाव घेतात, आज त्यांचं इतिहास माहिती नाही किंवा धम्म येत नाही असे नाव ठेवतात. हे होऊ देऊ नका आणि सुधर सुधरावं आणि एक व्हावं असं करा. म्हणून मला सांगायचं आहे बांधवांनो की खरोखरच बाबासाहेब सर्वांना आवडतात, पण ज्याला व्यसन आहे त्यानंच त्या व्यसन सोडावं. आपल्या लेकरायचं जर चांगलं भविष्य घडवायचं असेल तर एवढं मी बोलतो. काही चुकलं असेल, काही म्हणलं असेल तर माफ करा, आपला मुलगा समजून. आणि एवढं मी बोलतो. सर्वाला जय भीम, जय भीम, जय भीम. आणि बसले त्यांचे आभार.